नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मात्र 100 रुपयामध्ये केशरी कतली कशी बनवायची ते बघणार आहोत. सर्व सामग्री आपल्या किचनमध्येच असते. खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार नाही ही कशा पद्धतीने बनवली आहे. ह्या कतलीमध्ये काजूची टेस्ट येणार आहे आणि त्यामध्ये फ्लेवर पण खूप छान आहे. एकदम पद्धतशीरच्या पद्धतीने आपण आज बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहे. सर्व असे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला डाग पडता कामा नये. शेंगदाण्याला डाग पडला तर कतलीचा कलर चेंज होतो, त्यामुळे एकसारखं हलवत शेंगदाणे भाजून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाण्याचे टरफल निघायला लागले की गॅस बंद करायचा. भाजलेले शेंगदाणे ताटामध्ये काढूया. शेंगदाण्याची सर्व टरफल काढून घेतली आहे. मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे टाकूया. मिक्सर ऑन ऑफ करत शेंगदाणे बारीक करायचे. एकसारखं मिक्सर चालू ठेवल्याने शेंगदाण्याला तेल सुटायला सुरुवात होते, त्यामुळं ऑन ऑफ करत शेंगदाणे बारीक करायचे किंवा पावडर तयार करायची. बारीक केलेली पावडर एका जाळीमध्ये टाकूया, चाळून घ्यायची. चाळल्यामुळे एकसारखी पावडर तयार होते. चाळलेली जाड पावडर परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. अर्धा मिनिट फिरवून घेऊया. शेंगदाण्याची अशी पावडर तयार झाली. मिक्सरच्या जारमध्ये थोडेसे काजू टाकूया. झाकण लावून मिक्सरमधून ऑन ऑफ कर काजूची पावडर बारीक तयार करू. काजूची पावडर गाळणीने गाळून घेऊ. काजू आणि शेंगदाण्याची पावडर मस्त तयार झाली. 2 चमचे मिल्क पावडर घ्यायची, मिक्स करूया. आपण इथे 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी पाऊण वाटी साखर घेऊ. आपल्याला कतली जास्त गोड नकोय, हे प्रमाण योग्य. अर्धी वाटी पाणी टाकूया. अगदी कमी गॅसवर साखर वितळायची, म्हणजे लवकर तयार होत नाही. कमी गॅसवरच वितळूया. साखर इथे छान वितळली आहे. 6 ते 7 मिनिटांनी आपला पाक छान तयार झाला. पाक आपला एक तारी तयार.
आपण इथे केशरी कलर टाकणार आहोत. तुम्हाला कलर टाकायचा असेल तर टाकू शकता, ऑप्शन नाही टाकला तरी चालेल. सर्व मिक्स झाल्यानंतर शेंगदाणे आणि काजूची पावडर टाकूया. सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करूया. गॅस मध्यम ठेवायचा. ही कतली खूप टेस्टी होते. एक चमचा साजूक तूप टाकूया, म्हणजे पॅनला चिटकणार नाही. या रक्षाबंधनला अवश्य तयार करा. अगदी कमी साहित्यात तयार होते, वेळ पण कमी लागतो. खायला तर खूप टेस्टी आहे. कोणी म्हणणार पण नाही शेंगदाण्याची कतली आहे. एकदम काजू कतलीसारखी टेस्ट येते. आपले मिश्रण एकजीव व्हायला सुरुवात झाली आहे. कतलीचं मिश्रण जमा व्हायला सुरुवात झाली आहे. चेक करूया. मिश्रणाचा गोळा व्हायला सुरुवात झाली. कतलीचं मिश्रण बटर पेपरवर टाकूया. मिश्रण थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर लाटण्याला थोडेसे तूप लावायचे. लाटून घेऊया. कतली छान लाटून झाली आहे. चांदीवर लावूया. कतली थंड होऊ द्यायची आहे. ही कतली चौकोनीही कापू शकता.
सर्व कतल्या कापून झाल्या आहे. तुम्हाला काढून दाखवते. अशी मस्त दिसत आहे. त्याची कलर आणि टेक्स्चर खूप सुरेख आलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.